आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
kolhapur भुदरगड तालुक्यातील अनफ खुर्द येथे ऊस भस्मसात झाल्याच्या धक्क्यानं शेतकऱ्याचा मृत्यू झाला आहे. भुदरगड तालुक्यातील अनफ खुर्द येथे ऊस जळाल्याची बातमी कळताच शेतकरी अहमद करीम खान वय त्रेसष्ट वर्ष यांचा मृत्यू झाल्याची माहिती त्यांच्या नातेवाईकांनी दिली. ही घटना सोमवारी दुपारी बाराच्या दरम्यान घडली. अनफ खुर्द व बिरजवाडी दरम्यान असणाऱ्या पठाणांचा नंबर व थडाईची या शेतांना वनहद्दीतून आलेल्या आगीमुळे अहमद करीम खान, राजाराम डाफळे व कृष्ण डाफळे यांच्या मालकीच्या ऊसाला आग लागली. यामध्ये जवळपास पाच एकरातील ऊस जळाला. ही बातमी ऊस मालक अहमद करीम खान यांना समजताच त्यांनी शेताकडे धाव घेतली. ऊसाला लागलेली आग पाहताच अहमद करीम खान यांना मानसिक धक्का बसला व ते तिथंच कोसळले.
मी कासम करीम खान बोलतोय. माझे बंधू अहमद करीम खान यांचा चौदा तारखेला मृत्यू झाला. मृत्यूचं कारण आमच्या उसाला आग लागून आमचे भाऊ आग विझवण्यासाठी तिथे गेले आणि तिथे विसू विसू लागल्यावर ते बघून घाबरून त्यांचा जीव त्यांचा हे झाला, घाबरला. त्यामुळे आम्ही त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो आणि तिथे त्यांचा मृत्यू झाला
त्यांची पत्नी, भाऊ व मुलगा यांनी तातडीने तांबाळा येथे येऊन खासगी रुग्णालयात हलवले. तेथून पुढील उपचाराकरिता नेत असताना वाटेतच त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, मुलगी, सुना व नातवंडे असा परिवार आहे.
आणि हृदय आजाराने मृत्यू झाला. ही सगळी गोष्ट विसू लागल्यामुळे झाली आणि आमच्या पाठीमागे ते आमचे प्रमुख होते आणि आमच्या पाठीमागे बहुत मोठा परिवार आहे आणि या उसावरच आमचं सगळं चालत होतं. आणि सरकारकडनं आमची अशी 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 अपेक्षा आहे की आम्हाला मदत करावी अशी मी विनंती करतो आणि आभार मानतो त्यांचा.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.